नमस्कार मित्रांनो, आपण यापूर्वी जे माझे व्हिडिओ बघितले त्याला खूप छान प्रतिसाद दिला, त्याकरिता मी आपले धन्यवाद देतो. मी आपला अत्यंत आभारी आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पर्सनॅलिटीची ओळख करून घेतली होती. जीवन जगत असताना आपण अनेकांच्या संपर्कात येतो आणि बघतो की आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा जर चार व्यक्ती असतील तर चारही लोक वेगवेगळ्या स्वभावाचे असतात आणि बरेच वेळा पालकांना किंवा मुलांना सर्वांना प्रश्न पडतो की हा व्यक्ती असा का वागतो. तर त्याचं कारण असतं की या पर्सनॅलिटीमध्ये काही जन्मतः काही गुण आलेले असतात आणि त्यानुसार या व्यक्तीचं वर्तन असतं. परंतु आपल्याला माहिती नसल्यामुळे बरेच वेळा अनेक वेळा संघर्षाचे प्रसंग निर्माण होतात, अनेक वेळा वाद होतात, विसंवाद होतो. काही लोकांसोबत खूप आपलं पटतं, काही लोकांसोबत पटतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीसाठी आपण ह्या व्यक्तिमत्वांची जर ओळख करून घेतली, जे जन्मतः जे पर्सनॅलिटी निर्माण होते, या निर्मल या पर्सनॅलिटीची जर आपण स्वरूप माहिती करून घेतलं तर आपण त्यांच्याशी कशा प्रकारे वागायला पाहिजे याबाबत आपल्याला आधीच माहिती होऊन जाते आणि होणारे संघर्ष आपल्याला टाळता येऊ शकतात. म्हणून आपण या व्हिडिओच्या शृंखलेमध्ये विविध पर्सनॅलिटींची माहिती जाणून घेत आहोत आणि मला खात्री आहे की ह्या पर्सनॅलिटीची माहिती मिळाल्यानंतर निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणू शक आणू शकतो. कारण ह्या लोकांसोबत कसं वागायचं याची कल्पना निश्चितच येणार आहे, मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे. किंवा आपल्या नात्यामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कार्यालयामध्ये किंवा समाजात वावरत असताना आपण जे विविध वादाचे प्रसंग होतात यापुढे होणार नाहीत. त्यासाठी माझे हे व्हिडिओ संपूर्ण बघावेत. निश्चितच आपलं जीवन आनंदी होणार आहे आणि आनंदासाठीच आपण ही व्हिडिओची निर्मिती करतो आहे. तर आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पुढील पर्सनॅलिटी अर्थात इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटी याची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर अधिक वेळ न घालवता आपण इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटीबाबत जाणून घेऊया. बघतो काही कुटुंबामध्ये असा व्यक्ती असतो किंवा समाजामध्ये असा व्यक्ती असतो की ज्याच्या येण्याने पूर्ण वातावरण बदलून जाते. कार्यालयामध्ये, शाळेत, कॉलेजमध्ये काही अशी व्यक्ती असतात, ते आले की संपूर्ण उत्साह त्या ठिकाणी निर्माण होतो आणि एक वातावरण आनंदमय होऊन जातं. कारण हे हसतं बोलतं व्यक्तित्व व्यक्तिमत्व असतं आणि सगळ्यांना एंगेज करत असतं, सगळ्यांशी बोलत असतं, सगळ्यांशी गोडगोड बोलत असतं आणि सगळं वातावरण ते आनंदी करून सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी हास्याचे फवारे उडत असतात. Influence personality आपण पहा ना, व्हॉट्सअपमध्ये सुद्धा नव्वद टक्के मीम्स ही त्यांचीच असतात. तर ही इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटी म्हणजे कोण आहे की नाही, हा प्रश्न आपणास निर्माण झाला असेलच. तर इन्फ्लुएन्स म्हणजेच प्रभाव टाकणारे प्रभावी व्यक्तिमत्व आणि हे व्यक्ती नैसर्गिक मैत्री करणारे लोक आहेत. यांना मैत्री करायला खूप आवडतं. यांचे मित्र खूप असतात, मित्रांशिवाय जगू शकत नाही आणि मंडळ फार मोठं असतं. ते त्यांचं जीवनामध्ये ब्रीदच असतं, आनंदाने जगा आणि इतरांना सुद्धा आनंदाने जगण्याचा मंत्र हे देत असतात.
बऱ्याच ग्रुपमध्ये.
आपण बघतो काही लोकांना कथा सांगण्याचा सांगण्याची आवड असते किंवा एखाद्या कॉलमध्ये दोन मिनिट बोलून दहा मिनिट हसवणारे काही माणसं असतात. हे सर्व इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटीचे व्यक्ती आहेत आणि प्रत्येक पार्टीमध्ये किंवा विवाह प्रसंग असो की बर्थडे पार्टी असो, यामध्ये सेंटर ऑफ अट्रॅक्शन ही मंडळी असतात. लोकांनासुद्धा हे खूप आवडते व्यक्ती असतात. या लोकांना, इन्फ्लुएन्स लोकांना स्पॉटलाईट खूप आवडतो. त्यांना नेहमी वाटत असते की लोकांनी त्यांना चांगलं म्हणावं, त्यांची स्तुती करावी आणि लोकांनासुद्धा तेवढंच त्यांची कंपनी आवडत असते. हे इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटी म्हणजे चालतं बोलतं सोशल एनर्जी हाऊस आहे. यांच्यामध्ये भरपूर एनर्जी असते आणि ही एनर्जी ही स्वतःसाठी न वापरता इतरांचाच विचार ते सदैव करत असतात.
यांची आकर्ष बोलण्याची शैली ही आकर्षक असते. लोकांना इम्प्रेस करण्यात त्यांना फार इंटरेस्ट असतो. जिथं जातील तिथे माहोल बनवणार आणि माहोल बनवला जातो तो यांच्यामुळेच. कल्पनाशक्ती बळकट असते, अफाट कल्पनाशक्ती असते. Let's do it हा ॲटिट्यूड यांचा असतो. कोणी पार्टीचं जर प्लॅनिंग करत असेल तर दहा मिनिटात प्लॅन तयार करून सगळ्यांना पटवून देण्यामध्ये हे पटाईत असतात. त्यांचं एक वाक्य जगप्रसिद्ध आहे, अरे लेला रिलॅक्स, होऊन जाईल की, मी आहे ना, आपण करू, मी करून देतो. प्रत्येक ठिकाणी हे पुढं होत असतात आणि सगळ्यांचं मन जिंकत असतात. हे खूप गोड गोड बोलणारे असतात. आपण पाहतो की या दुकानामध्ये जेव्हा जातो काही सेल्समॅन इतके गोड बोलतात की वस्तू घेतल्याशिवाय त्या ग्राहकाला ते परत जाऊ जाऊ देत नाही. असे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटी असते. हास्य कलावंत पाहतो की त्यांच्यामध्ये निसर्गतः विनोदबुद्धी त्यांना मिळालेली असते आणि लोकांना सदैव हसवण्याचं काम हे करत असतात. त्याने नुसतं पाहिलं तरी आपल्याला हसा येतो, जसं जॉनी लिव्हर आहे. अनेक उदाहरणं आपल्याला देतात. इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटीची व्यक्ती आकर्षक राहण्यामध्ये फार तरबेज असतात. इतरांचं लक्ष स्वतःकडे आकर्षित करण्यामध्ये त्यांचा वेळ जात असतो आणि असं करत असताना स्वतःचे कामं मात्र ते तसेच ठेवत असतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट ते उद्या करीन अशा प्रकारचं त्यांचं ॲटिट्यूड राहतं आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये हा खूप मोठा दोष असतो. स्वतःचे कामं हे वेळेवर करत नाहीत. म्हणतात ना, गुलाबाला काटे असतात, त्याचप्रमाणे इन्फ्लुएन्स लोकांमध्ये सुद्धा हे काही मायनस पॉईंट आहेत. हे डिस्ट्रॅक्ट खूप लवकर होतात. ही मंडळी ओव्हर प्रॉमिसिंग असते आणि कमी डिलिव्हरिंग असते यांच्यामध्ये. यांच्यामध्ये भावना जास्त आणि प्लॅन कमी करतात. इम्पॉर्टंट गोष्टी हे नेहमी विसरतात. टाईम मॅनेजमेंट यांना जमत नाही. एका कामाला अनेक दिवस घालवतात, अनेक तास घालवतात, कारण हे बोलण्यामध्ये जास्त वेळ घालवतात. बोलण्यामध्ये पटाईत असतात, गोड गोड बोलणे. एखाद्या ठिकाणी जायचं असेल, रस्त्यात जो व्यक्ती भेटेल त्याला बोलत राहतात. त्यामुळे ज्या ठिकाणी ज्या वेळेस जायचं असते त्यावेळेस ते पोहोचत नाही. त्यांचं नेहमी असतं की मी उद्या करतो, उद्या कधीच येत नसतो, हो की नाही? जे काही करायचं असते आजच करायचं असते. ज्याप्रमाणे डॉमिनंट पर्सनॅलिटीची व्यक्ती आज आत्ता ताबडतोब या वृत्तीचे असतात, त्या उलट हे इन्फ्लुएन्स व्यक्ती असतात. या व्यक्तींना हाताळण्याची शैली काय? इन्फ्लुएन्स लोकांना कमांड आवडत नाही, पण ॲप्रिशिएशन खूप आवडतं. हेच त्यांचं ऑक्सिजन असतं.
त्यांना त्यांची स्तुती केलेलं त्यांना खूप आवडते. तू हे खूप छान करू शकतोस, एक आयडिया आहे, ही जबाबदारी तू घे, असं म्हटलं की हे स्वतःहून ती जबाबदारी घेतात. होईल की नाही हे सांगता येत नाही. चला आपण एक स्मॉल पॉन प्लॅन बनवूया असं आपण म्हणून त्यांना आपण आपल्या कामामध्ये घेऊ शकतो. तू छान हे करतो, तू लिडरशिप घे, मी सपोर्ट करतो, असं म्हणूनसुद्धा आपण आपल्या कामामध्ये त्यांचा सहभाग वाढवू शकतो. त्यांना बोलून सांग सांगून काही फायदा होत नाही, तर फिलिंग देऊन सांगावं लागतं. तू करू शकत नाहीस असं म्हणणं टाळावं लागते. ते ताबडतोब निरुत्साही होतात, कारण भावना प्रधान असतात आणि त्यांना टाळलेलं आवडत नाही. त्यांचं कसं सेंटर ऑफ अट्रॅक्शन असतात, आपण आधीच चर्चा केलेली आहे त्याप्रमाणे. तर आपण त्यांना महत्त्व दिलं नाही तर हे लवकरच निरुत्साही होतात आणि ते काम करण्याचं टाळतात. त्यांना रुटीन बोरिंग वाटतं, त्यामुळे त्यांना व्हेरायटी आवडते. एकच काम तसंच करणं त्यांना आवडत नाही, तर वेगवेगळ्या पद्धतीनं काम करण्यात त्यांना इंटरेस्ट असतो, कारण त्यांना लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं असतं. क्रिएशन जितकं जास्त तितकं आउटपुट जास्त. इन्फ्लुएन्स व्यक्तीसोबत टीमवर्क कसं करावं? त्यांना public dealing, presentation, marketing, social इंटरॅक्शनची जबाबदारी दिल्यास ते आवडीनं करतात. त्यांना क्रिएटिव्ह काम द्या, ते निश्चितच त्या या कामामध्ये शाईन होतील, यात कोणी शंका नाही. अंतिम कामाची डेडलाईन स्पष्ट सांगावं लागते, नाहीतर हे विसरून जातात. त्यांना स्पष्ट सांगावं लागते की अमुक अमुक तारखेपर्यंत आपल्याला हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. क्लायंटला भेट, मी डॉक्युमेंट सांभाळतो, अशा प्रकारे निश्चित स्वरूपाचं त्यांना कामाला लावणं अत्यंत महत्त्वाचं असतं. इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटी म्हणजे आनंदाचे इंजिन. एकदा योग्य दिशेने नेलं की टीममध्ये पॉझिटिव्ह वाईब निर्माण करणारा सर्वोत्तम व्यक्ती. जर तुमच्या घरात, ऑफिसमध्ये किंवा मित्रगटात असा कोणी असेल तर त्याचं हृदय जिंका. ते तुमच्या टीमचं हसत खेळत पॉवर हाऊस बनतील. आहे का नाही छान ही पर्सनॅलिटी? अशा प्रकारचे व्यक्ती निश्चितच आपल्या डोळ्यासमोर आले असतील. कदाचित ते आपल्या कुटुंबात असतील, आपले मित्र असतील किंवा आपल्या ऑफिसमध्ये असतील, आपले कलिग असतील. पण या ठिकाणी इन्फ्लुएन्स पर्सनॅलिटी जाणून घेतलेली आहे. निश्चितच ही आवडली असेलच. आपण पुढील व्हिडिओमध्ये स्टेडी पर्सनॅलिटी जाणून घेणार आहोत. स्टेडी पर्सनॅलिटी, स्थिर व्यक्तिमत्व असणारी व्यक्ती, आणि ही व्यक्ती कशी आहे याबाबत निश्चितच आपल्याला जाणून घ्यायला आवडेल. चला तर आपण या ठिकाणी थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. ओके, धन्यवाद.